भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील शुक्लेश्वर ॲग्रोटेक शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेडच्या शासकीय हमीभाव खरेदी केंद्राबाहेर तूर खरेदीसाठी शेतकऱ्यांची प्रचंड गर्दी उसळली आहे. ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्यांची नाफेड केंद्राबाहेर खुल्या मैदानात शेतमाल खरेदी प्रक्रिया सुरू असून येथे मूलभूत सोयी सुविधांचा अभाव जाणवत आहे. शेतमाल मोजणीसाठी वजन काट्यांची संख्या वाढवावी आणि तूर खरेदीची अंतिम मुदत वाढवावी, अशी मागणी शेतकरी करत आहेत. तसेच शासनाने शेतमाल खरेदीसाठी मुदतवाढ द्यावी, अशी विनंतीही शेतकऱ्यांनी केली आहे.
शेतकऱ्याचा हाल करणं सुरू केलं आहे. एक ते मध्ये ब- मध्ये मध्ये बंद ठेवलं, त्यांनी तारीख दिली, आज मेसेज पाठवून बोलवून घेतलं ना, आता इतका माल केव्हा आमचं हे सोडतील हे.
मी निरुळ गंगामाई येथील शेतकरी आहे. माझ्याकडे जवळपास शंभर क्विंटलपर्यंतची तूर होती, ती आता मोजणीच्या सेंटरवर आणलेली आहे वाठोडा शुक्लेश्वर येथे. पण इथं परिस्थिती अशी आहे की आज आता साठ नंबर झालेले आहे. इथं दहा गाड्या मोजल्या जातात, फक्त दोनच काट्यांची संख्या आहे. वरतून पावसाचं आभाळाचं वातावरण आहे, पाऊस आला तर सगळं काटे बंद होणार आहेत. वरतून सेंटर चालकांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की दोनच दिवसात आमचे काटे बंद होणार आहेत. आता एवढ्या साठ पासष्ट गाड्या असल्यावर त्या दोन दिवसात कसं तोलणं होणार आहे? इथं दोन दिवसात हे काटे तोलणं होणार नाही आहे. वरतून पावसाचं संकट.
Archana Rakshe, city.cltyscape news, Amravati.